चालली तो तिच्या चालली तो. अर्जुन कुठं चालला रे?
आनंदपूरले चाललो ना बाई, तिच्या भावाले राखी बांधाले चालली, नेतो नेले.
असं काय, आता आता कधीपर्यंत पोहोचाल बापा मग?
तूच वाट पाहत होतो बाई, तूही वाट पाहता पाहता टाइम होऊन गेला, नाही तर लवकरच गेलो असतो, तू लवकर आली असती ना तरी बरं झालं तू लवकर आली.
हो मला वहिनीचा फोन आला बा, बाई लवकर या ननद बाई लवकर या. म्हणलं काय ले बोलावते बापा लवकर, म्हणून मी हडबडीनं आली बापा लवकर. त्याची बहीण बी येवाचीच होती तर ते नाही आले ते भाऊजीची, तर मी म्हणलं तुम्ही थांबा म्हटलं, तुमची बहिणी तर राखी बांधून मग बादमध्ये तुम्ही येऊन जा म्हटलं, मग मी हडबडीने येऊन गेली.
जावाचं होतं ना इले, म्हणून तुला लवकर बोलावलं.
असं काय, ठीक आहे, मग कधी यान मग कधीपर्यंत यान? मी चालली जाईन बा, मग मी राहणार नाही.
राहायजो ना बाई, उद्या येतो वापस, राहत नाही तिथं, उद्या वापस येतो, तू जाजो नको, राहायजो.
पाय गड्या मग अर्जुन, उद्या वापस ये, नाही तर मग मी नाही राहणार बा.
येतोच बाई, उद्या येतोच मी, उद्या जाजो नको, जाजो नको उद्या कोणत्याही हालतीत, परवाच्या दिवशी लागन तर मी नेऊन देईन तुले, पण उद्या नको जाजो, मी आम्ही उद्या येतोच.
हो उद्या येऊन जा बापा. वहिनी राहीन का मग तिथं? नाही ताई, मी पण नाही राहणार, मी मी पण यांच्यासोबत येऊन जाईन.
चाल मग बाई, ठीक आहे आई, चाल मग जातो.
हो पाहिजो सांभाळजो हा पाण्या पावसाचं, तिले त्रिशाले पाहिजे बापा बरोबर. सर्दी खोकल्याचं दवाई घेऊन घेतली ना हो, तापाची असो जवळ. हो आई ते घेतलं ना दवाई वगैरे सगळं घेतलं. हा ठीक आहे. हो बस तोत्र्या, हा तिले पकड बरोबर, झाकून झुकून ठेवजो तिले, हा, हवा गिवा नाका तोंडात नको धसू देजो. मी भांडण करून आली याच्यासोबत, त्या जवळसोबत. हेही म्हणे माई बहीण येते थांब आताच नको जाऊ, मग आपण जाऊ. मी म्हटली नाही बाबा कायच्यासाठी बोलावले एवढ्या लवकर, वहिनीनं फोन केला. नाही म्हटलं मी मा भावाला राखी बांधायला जातो जातो, तुमची बहीण कधी येते आणि काय येते म्हटलं, मी भांडून आली. हे तुही वहिनी हे बी गाडी भांडली सकाळीच पासून ते त्याच्या मागच भिडली होती, तुमची बहीण कधी येते आणि कधी नाही, आताच चला आताच चला. पण अर्जुन ऐकते का तिचं? हा अर्जुन नाही ऐकत तिचं, माई बहीण आल्याशिवाय मी येतच नाही म्हणे, तू जाजो म्हणे एकटी म्हणे, असं म्हटलं त्यानं. मग तेव्हा कुठं ते थांबली, मग तिनं फोन अक्कल लढवली, म्हणत असं ना आता याच्या संग बोलून फायदा नाही, म्हणून तिनं तुले फोन केला. आणि मला तिनं असं नाही म्हटलं का बाई लवकर या मला जावाचं आहे, असं नाही म्हटलं, बाई लवकर या म्हणे इमर्जन्सी आहे म्हणे. म्हटलं काय झालं बाबा, म्हणून मी आली लवकर धावपळीत. चालाक बुद्धीची आहे ना.
घे बाई तुझं गिफ्ट.
काय रे याच्यात? हा कमलेश काय काय आणलं गिफ्ट?
काही नाही बाई, साडीच आहे साडी, मस्त झक्कास आहे साडी, अजयच्या लग्नात हेच साडी नेत जो तू.
अजयच्या लग्नासाठी आणली का रक्षाबंधनचं गिफ्ट होय काय होय ते पहिले सांगतो.
नाही बाई, हे रक्षाबंधनचंच गिफ्ट होय म्हणतो. साडी झक्कास आहे म्हणून म्हणतो अजयच्या लग्नात घालजो. अजयच्या लग्नात तर अजून साडी आणूनच तुले, भाऊजीले बी आणून साडी जवळ अजयच्या लग्नामध्ये, ते तर वेगळंच, पण हे साडी घालजो म्हणतो, असं म्हणतो.
असं मी म्हणतो की याच्यातच निपुटवलं काय तू ना. पाहावं कशी साडी आणली मा भावानं, झक्कास.
दिसते ना मध्ये दिसते, झक्कास साडी आणली, मस्त आणली. हो मी नाही घेऊन देत का साड्या तुले? सांगून राहिली मा भावानं आणली, मी तसं घेऊनच नाही देत तुले. हा माई के, केली कधी तारीफ माई? तर सांगली कधी कमलेशले? पाय कमलेश, तुझ्या भाऊजीनं कशी मस्त साडी घेऊन दिली मला झक्कास. हा भावानं घेतली तर सांगून राहिली मी घेतो दरवर्षी, दर महिन्याले, दर दोन महिन्याले, ते नाही सांगत.
हा तुमची गोष्ट अलग आहे, तुम्ही घेता तर तुमचं करतो म्हणून घेता. भाकर रांधून देतो तुमची, दोन तीन टाइम खाऊ घालतो तुम्हाला बनू बनू, तुमचे उष्टे भांडे घासतो, हा तुमचे कपडे धुवून देतो, तुमचं घर सांभाळतो, तुमच्या लेकरं सांभाळतो, सगळं सांभाळतो. आणि काय झालं तुम्ही घेऊन द्या तर मा भावाचं काय करतो तरी तो घेऊन देते दर दिवाळीले, दर रक्षाबंधनले झक्कास साडी घेऊन देते, म्हणून त्याचे गुण गावा लागते. तुमचं काय घेऊन देता तर घेऊनच द्या ना तुम्ही.
हा ठीक आहे बुवा, ठीक आहे, चल ते पेढा गिडा चल कमलेशले.
हो चारली पेडा गिडा झाला चारून. कमलेश ये एवढी पॅकिंग केला रे हे साडी, कायले तरी एवढं पॅकिंग केला, पॅकिंगले बी दोनशे तीनशे रुपये लागलेच असं आहे ना.
बाई ते गिफ्ट होय, कराच लागते तेवढं. ते साडी नाही माहीत पडली पाहिजे ना, वाटलं पाहिजे भारी, हे खोलनच नाही आता तो जाय वरी. असं नंतर पचकावला पालो चिंदी बाजार म्हणते झक्कास, वरतून ते किती सादर केलं ते लेमिनेशन काहीतरी पॅकिंग, गिफ्ट पॅकिंग, अंदर तर काही नसन, पतला पतला पालू अंग दिसन तसा पालू असन, वरतूनच दिला दिखावा.
मनीषाचे बाबा काय हो जरासं जोरानं बोला, आम्ही बी ऐकून घेऊ. काय पटर पटर करून राहिले तुम्ही तर ऐकून नाही येऊन राहिलं. पटर पटर परदेसी बुढा पेलावर दसी सी तशावानीच करून राहिले. जरासं जोरानं बोला, उच्च उच्च बोला जरासं, आम्ही उच्च ऐकतो जरासं. आई आई ग बाबा, आई ग बाबा. अमय आली वाटते मनीषा.
अरे आली वाटते मनीषा जवळ. या जवाई बुवा या. हा त्रिशा, अरे बापरे, नमस्कार जवाई बुवा, नमस्कार. नमस्कार जे, नमस्कार मामाजे. हो अजय कुठं आहे?
आहे ना जवळ बुवा, अजय बी आहे, थोडा कामानिमित्त बाहेर गेला, येतेच तो. या ना तुम्ही, हात पाय तोंड धुवा, या चहा गी मांडतो, या ना जवळ बुवा.
या जवाई बुवा या, मी हात पाय तोंड धुवून देतो तुमचं. <laughs> नाही नाही मामाजी, कायले मी धुतो, तुम्ही कायले धुवून देता, मी धुतो. नाही या तुम्ही माय भास जवळ होय, पुण्य लागन मले, तुमचे पाय धुवून देईन तर मला पुण्य लागन. या तुमचे मस्त पाय धुवून देतो. या या जवाई बुवा या, चला
जा अर्जुनजी.
या या जवाई बुवा या. माय पाय धुतल्यान काय तुम्हाला पुण्य भेटन? भेटतच भेटतच असन तर चला तुम्ही बी my पाय धुवान, मग त्याच्या बाद मला बी पुण्य दे जा, मी बी तुमचे पाय धुवून मला बिचाराचं पुण्य पाहिजे. भेटन भेटन तुम्हाला अपने आपच पुण्य भेटते. या चला चला चला. त्रिशा हो नानाजी, नानाजी ओळखतो का नानाजीले?
माय हो लढली नाही, हसते. मी म्हटलं लढ तुम्हाला पाहून ओळखते आता बी नाही.
मै नातीन होय, मला नाही ओळखन का मै नातीन?
हो हो ओळखलंच पाहिजे ना, बरोबर आहे.
ये रे नानाजी जवळ ये.
अहो माय हो, हात देते भाऊ, हात देते तर तुमच्या जवळ आले.
मग.
आई ग, अजय नाही आला का? तू तर म्हणत होती की अजय पण येतो, हा आणि अजय नाही आला. बसून घे ना पहिले, सांगतो मग. नाही मला सांग अगोदर, का नाही आला तो? का नाही आला तो? त्याला माहित आहे ना की माझी बहीण मला राखी बांधायला येते एवढ्या दूरनं, आणि तो का नाही आला? सांग मला, का नाही आला तो? काय झालं त्याला? मी काय केलं? मी तर काही नाही केलं, काही बोलले पण नाही. आला तो, तुला कोण म्हटलं नाही आला म्हणून? आला ना. आला मग कुठं आहे? आणि मी त्याला फोन केला होता इकडे यायच्या अगोदर, निघायच्या अगोदर. मी नाही आलो म्हणे, मी दिल्लीला जाऊ म्हणे, या वर्षी येत नाही म्हणे, असं म्हणे तो मला. मजाक करत असन. आला तो. कुठे आहे मग आला तो? त्याला नाही समजलं का आपली ताई आली, भाऊजी आले तर यायचं समोर म्हणून रूम मध्ये जाऊन बसला का? मामाजी कसे आले? अहो तो घरीच नाही आला ना, तो दिल्लीहून आला तो, पण तो मामाजीच घरीपर्यंत मामाजीच आले आणि तो तिकडूनच कळमेश्वरले उतरला डोलीले भेटाले. तिले भेटतो म्हणे पहिले आणि मग येतो म्हणे. सामान सुमान, सामानाची बॅग, कपड्याची बॅग मामाच्या हाती पाठवली, मामा घेऊन आले आणि तो तिले भेटायला थांबला तिथं. ओ असं आई ग, एवढं महत्वाचं होतं का डोलीला भेटायला? त्याचं राखी बांधणं, राखीला आला तो का तिला भेटायला आला तो? काय माहित बाई, ते बाबाई तसेच म्हणे, पहिले इकडे येता म्हणे, मग लागन तर इथून उद्या राखी बांधून उद्या जाता भेटाले, तर येता येताच भेटाले गेला तो. आता काय म्हणावं आता? हा तूच सांग. नाही हे बरोबर नाही केलं मग. आता कधी येणार म्हणे मग तो? तिथंच राहणार का मग सासरवाडीत? येईन म्हणे म्हणे तिले भेटून मग येईन म्हणे म्हणे रातचे नऊ दहा वाजन म्हणत होता म्हणे म्हणे. अच्छा, म्हणजे मग रात्रीचं डिनर वगैरे तिच्यासोबत घेईन आणि मग येईन इकडे. म्हणजे बहिणीच्या राखीचं काही नाही त्याला. आता झालं ना, बरोबर आहे आई, बरोबर आहे. बायको आली की बहिणी मायबाप सगळं भुलून जातात आजकालचे पोरं. तसंच अजय पण भुलणार आता. मी भुलू देतो काय त्याले? असा कसा भुलन तो? मी भुलू देतो काय? हा आई थांब तू, मी त्याला फोन करते. फोनवरच मी त्याला खकडावते, चांगलं चांगलं झापते मी त्याला फोनवरच. का नाही तो इकडे आला, तिकडे कसा काय गेला म्हणून. कर कर फोन, बोल बोल, बोलल्याशिवाय चालतच नाही, बोलाच लागते.
अरे आता राहू दे मनीषा, आता फोन घेऊन नको करू त्याले. सुनबाई सोबत असन तो फालतू तिच्या समोर फोन घेऊन तिले ऐकू जाईन तर कशा बोलते म्हणून. हम्म पहिलेच तो आता जमते. मनीषा उगी राय, आता आली ना, आता बसून घे, हातपाय तोंड धुवून दे, धुवून घे, जेवण खाऊन करा. तो आला म्हणजे मग बोलजा त्याले. राखी तो आला म्हणजे बांधून घेजो आणि मग जे काही ते बोलायचं बोलून घेजो. आता राहू दे, आता आता फोन नको करा त्याले. फोन करून काही येणार आहे का तो तिले भेटल्याशिवाय?
हो मनीषा बरोबर बोलते ते बाबा, राहू दे आता, नको फोन करू. भेटू दे ना, आनंदानं भेटू दे ना. इथं येऊन त्याचा घोर घोरपिडा काढजो चांगला. मी नाही सोडत आई त्याला, आता मी नाही सोडत. त्याने हत केली तिला डोलीला. आपण चला, मी म्हणत आपण म्हणत नाही की भेटायला नको जाऊ नको जाऊ, पण अगोदर तो घरी यायचं होतं, नंतर भेटायला जायचं होतं त्यानं. मी तर मी तर आई येऊ दे त्याला, येऊ दे. अगोदर मी शांततेने राखी बांधते आणि मग मग मी बघ चांग चांगलंच झापते त्याला. हो.
मनीषाबाई काहून काय झालं? काय झालं बुवा मनीषाबाई? काही चुकलं काय मायो?
काय चुकलं काय म्हणतोस? थोबाडीत द्यायला इच्छा होत आहे तुझी.
मी काय केलो बा बाई? मनीषाबाई आई काहून काय झालं मनीषाबाईले? मी काय केलो?
काही नाही केलं तू ना अजय, पण जे केलं ना ते वेळेवर नाही केलं, चुकीच्या वेळेवर केलं तू जे केलं ते. आला तू घरी तर डायरेक्ट सीधा कम नाही आला घरी. मामा घरी आले, मामाजवळ तू ना बॅग पाठवून दिली आणि तू कुठं गेला होता? डायरेक्ट घरी काऊन नाही आला?
मामानं सांगितलं नाही का तुले? मी अं, डॉलीला भेटायला गेलो होतो.
का गेला होता? डॉलीला भेटायला आला का तू की रक्षाबंधन राखीला आला तू? कशाला आला बोल?
मी अं, राखीलाच आलो बाई, पण म्हटलं तिथून जवळ पडत होतं, येता येता भेटून घेतो म्हटलं. मग तो काही चुकीचं केलं का मी आई? चुकीचं केलं का मी? नाही जायला पाहिजे होतं का भेटायला?
अरे अजय तसं नाही, चुकीचं नाही केलं तू ना. नाही जावाले पाहिजे होतं भेटायला असं नाही, जावाले पाहिजे भेटायला, पण तू आल्याबरोबर डायरेक्ट तिकडे भेटायला काऊन गेला? डायरेक्ट इकडे घरी येता. हं? तू बहीण इथं घरी आली राखी बांधाले तुले, आणि तू तिकडे सुनबाईले भेटायला गेला. नाही गरजच नाही होती जावाची, इकडे येता मग उद्या गिद्या जाता चालत होतं. चालली होती का पाहून कुठं ते? का तू चालला होता बातच पाहून? फक्त साक्षगंध झालं अजय आणि तू असा वागला. तुला अगोदर प्रायोरिटी तुला डॉली वाटली का? तुझ्या बहिणीची राखी नाही वाटली की बहिणीची अगोदर मी राखी बांधून घेतो नंतर मग भेटायला जातो, असं नाही वाटलं का तुला? दहा वाजता आला, दहा वाजता आता मुहूर्त आहे का राखी बांधायचा? आता बांधू का मी तुला राखी? मी तुझ्या भाऊजी सोबत भांडून आली, ते म्हणतच होते की दहा वाजता जाऊ म्हणून, म्हटलं रात्री बांधू का म्हटलं. आखरीत जे करायचं होतं जे व्हायचं होतं ना तेच झालं. तू इकडे का नाही आला सरळ? तर मी किती घाई ना मी इकडे राखी बांधायला आली तुला की मुहूर्तावर बरोबर राखी बांधल म्हणून, आणि तू तिकडे गेला. हो ना अजय, राखी महत्वाची होती, सुनबाईले भेटणं महत्वाचं नव्हतं. कधी बी भेटू शकला असता. लहानपणापासून का थेच होती का भेटाने? हं? बघ बरं आहे, बघ तू आता जेमतेम साक्षगंध झाला तर हा कसा विसरला आपल्याला. आता हळूहळू हळूहळू ना येणार पण नाही.
बाई मनीषाबाई तसं नाही, मला वाटलं का राखी तर मग बांधून रातच्यानं बांधून घेऊ म्हटलं, अ, म, येता येता भेटून घेतो म्हटलं, असं झालं मा म्हणाले मनीषाबाई. तसं काही नाही, मी काय ते बोलू, मी नाही विसरणार, कधी नाही विसरणार मी तुले, आईले, बाबाले.
हम्म, हे तुझं फक्त बोलणं आहे आणि तू जे करायचं होतं ना ते तर तू केलं. हे फक्त बोलणं आहे तुझं की कधी नाही विसरणार. बघ ना तू, फक्त साक्षगंध झाला तर तुला बहिणीची आठवण नाही आली तुला. तू तिथून पण राखीसाठी नाही आला असणार, तू तिला भेटायलाच आला असणार, असंच असणार, म्हणून तू तू सरळ तिकडे गेला, इकडे नाही आला. तू विसरणार आता, असंच असते, असंच असते, बरोबर असते. लग्न झालं की विसरूनच जातात, तू पण विसरून जाणार जेमतेम साक्षगंधच झालं तर.
आता बांधतो का राखी? राहू देतो.
आणते बांधते ना, पुढच्या वर्षी भेटते की नाही भेटत बांधायला तर. तू येतो की नाही येत? ह्या वर्षी आला तू कसा बसा, आणते बांधून देतो, पुढच्या वर्षी काही तुझा भरोसा नाही.